आसाममध्ये पूर परिस्थिती कायम. 15 जिल्ह्यातील लाखांहून अधिक लोकांना पुराचा फटका. आतापर्यंत 26 जणांचा मृत्यू. विदर्भ आणि कोकणात पावसाचा अलर्ट. 3 ते 4 दिवस मेघगर्जनेसह पावसाची शक्यता. मराठवाडा, मध्य महाराष्ट्रातही पावसाचा अंदाज. शेतकऱ्यांनी पावसाचा अंदाज बघून पेरणीचं काम करण्याचं आवाहन. मुंबईसह उपनगरात पावसाची हजेरी. मुसळधार पावसाचा हवामान विभागाचा अंदाज. धरण क्षेत्रात दमदार पावसाची प्रतीक्षा. आज शिवसेनेचा 58वा वर्धापन दिन. शिवसेनेचा वर्धापन दिन दोन्ही गटाकडून थाटामाटात. ठाकरे षण्मुखानंद मध्ये बोलणार तर शिंदे वरळीत. आज महाराष्ट्रात सर्वच्या सर्व जिल्ह्यात पोलीस भरती. काही ठिकाणी भरतीवर पावसाचं सावट. 17,000 जागांसाठी 17 लाख अर्ज. विधानसभा निवडणुका जिंकण्यासाठी प्राथमिक रोडमॅप तयार. भाजपच्या दिल्लीतल्या बैठकीनंतर फडणवीसांची माहिती. शिंदे अजित पवार गटाशीही बोलणार. महाराष्ट्रात कोणताही नेतृत्व बदल नाही. कोर कमिटीच्या बैठकीनंतर पियुष गोयल यांची माहिती. फडणवीसच उपमुख्यमंत्रीपदी कायम राहणार. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवालांना आज कोर्टात करणार हजर. न्यायालयीन कोठडी संपत असून आणखी वाढ होण्याची शक्यता. दिल्लीच्या अव्हेन्यू कोर्टात आज होणार निर्णय. विधानसभेची मोट बांधण्यासाठी राज ठाकरे आजपासून नाशिकच्या दौऱ्यावर. उद्या श्रेष्ठ निवृत्तीनाथांच्या पालखी सोहळ्यातही होणार सहभागी. नागपूर ड्रंक अँड ड्राईव्हच्या आरोपींची 2 दिवसांनंतरही रक्ताची चाचणी नाहीच. पोलिसांच्या कारवाईबाबत संशय.